अरे ह्यो काढत काढत गेला नक्की कुठेतरी. अरे काय पुढेच जात राहतो का? इकडे भरपूर आहेत अजून बाई. सॅम्पल.
कोयना नगरीमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या एप्रिल महिना चालू झाला आहे आणि एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला कोयना नगरीत आता रानमेवा सुद्धा यायला चालू झालाय. सो आता आम्ही निघालोय तोच रानमेवा खायला. बघूया आता तिथे गेल्यावरच आपल्याला कळणार आहे की नक्की कोणता कोणता रानमेवा आज आपल्याला खायला मिळणार आहे ते. अशा प्रकारे संपूर्ण ऑफ रोड आता आपल्याला जावं लागणार आहे. जिथपर्यंत बाईक जाते तिथपर्यंत आपण बाईक घेऊन जाणार, तिथून पुढे मग चालत जायचंय. इकडे वरच्या बाजूला आल्यानंतरचा जो नजारा दिसतोय तो बघा. या बाजूला कोयना धरण आणि कोयनेचं बॅकवॉटर कसलं भारी दिसतोय बघा. आणि समोर बघितलं तर गाडखोप गाव आहे. इकडे समोर खालच्या बाजूला पाहिलं तर कोयना नगर आहे. इकडे रासाटी आहे. रासाटीच्या पुढं काही गावं आहेत, ते आता मला ओळखता नाही येत. इकडे या बाजूला पाहिलं तर हेळवाक आहे. खूप सुंदर नजारा दिसतोय. इकडे समोरच्या बाजूला जे पवनचक्कीचं पठार आहे ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला दिसतंय. आणि अशा प्रकारे इथून वरून दिसणारा हा व्ह्यू आहे.
चला.
वा, भारी वाटते,
भारी वाटत आहे.
ए, आता यानं काय बघितलं काय रे? ओ हो,
हो, बिबट्याचे पाऊल ना.
रस्त्याच्या मला वाटते मध्यभागी असल्यामुळे त्याच्यावरनं गाडीचा वगैरे कशाचा हे झालेला नाहीये.
अच्छा, म्हणजे इथून बिबट्या गेलेला असावा. हम्म
हा, बहुतेक नाही, आहेच पुरावा.
हम्म चला जाऊया पुढं आपण. अरे उसका तडोस. अशा प्रकारे आता थोडीशी भीती मनात यायला लागली, कारण बिबट्याचा आपण पगमार पाहिलाय. आणि इकडच्या या बाजूला तर वरच्या बाजूला आल्यानंतर जो दिसणारा सुंदर नजारा आहे सनसेट, हा काय खतरनाक दिसतोय ना, ए खतरनाक है.
ऐक.
हळू चल रे, धूळ उडू नको. गेलास त्याच्या साईडला, कुछ तो गया है, वो ढूंढ रहा है. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या बाईक्स आहेत त्या इथेच पार्क केल्यात. आणि इथे आल्यानंतर आम्हाला पहिलंच जे रानमेवाचं दर्शन झालंय, एवढं खतरनाक आहेत ना, आणि एकदम परिपक्व अशी तोरणं आम्हाला पहिल्यांदा भेटलीत. सुंदर, वाव. तर अशा प्रकारे आता आम्ही तोरणं खाणार आहे मस्तपैकी. तोरणं खाण्याचा फायदा एक आहे की आपली आता ऋतूंमध्ये बदल झाला आहे, आता गरमी जाणवायला सुरुवात होईल आणि उष्णतेचा ज्यांना त्रास आहे तर ही उष्णता कमी होण्यासाठी ह्या तोरणांचा उपयोग होतो. आणि ऋतूमध्ये बदल झाल्यास आपल्या त्याच्या शरीरावर होणारे परिणाम ते शक्यतो कमी होतात.
दुष्परिणाम, दुष्परिणाम.
हम्म.
हम्म. छान आहे. वा वा वा, इकडे वरच्या बाजूला आल्यावर बघा हे अशा प्रकारे आम्हाला आता डोंबलाची जाळी दिसलेली आहे आणि आम्ही आता तुटून पडणार आहे याच्यावर. खूप ठिकाणी वेगवेगळी अशी नावं आहेत. काय तुरट आहे काय, आंबट आहे काय? आणि आमच्याकडे ह्याला डोंबलं बोलतो आम्ही, काही ठिकाणी आंबोली बोलतात. तर तुमच्याकडे काय जे वेगळं नाव असेल तर नेरले, तुमच्याकडे नेरले बोलतात काय?
नेरली नेरली, कोल्हापूरला नेरली बोलतात.
हे कोल्हापूरला आहे, कोल्हापुरात नाही आलंय, नेरले बोलतात चांगले, आंबोली.
डोंबाल
आणि आमच्याकडं कोयना भागात डोंबलं बोलतात.
डोंबाल
अशा प्रकारे आता मी पण याच्यावर तुटून पडतो.
डोंबाल.
हे बघा, हे असं फळ आहे. मला खूप जण काही पर्यटक विचारतात की काय नक्की हा डोंबलं काय प्रकार आहे, तर हे हे फळ आहे.
हम्म हम्म थांब की थांब की.
हम्म दाद्या काय करायला आहेस?
मी आता बनवायला लागलोय, जुगाड करतोय.
लगेच आता एक जुगाड करतो बघा.
होतील खुश. कुठली काढून कुठली नको असं झालं.
हा भरगच्च. अरे रा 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 रा, खतरनाक. ये तो सब कुछ पेड़ ही भरा है. खावा किती पाहिजेत.
काय आहे आहे आहे
जरा पुढं गेलं की इकडं आता चालूच आहे हे असा प्रकार. इथं आमच्या इथं ही डोंबलाच्या झाडाची बाग म्हणलंय ना, बाग आहेच.
क्वालिटी क्वालिटी.
हे बघा सगळं बघितलं, जिकडं बघाल तिकडं सगळी डोंबलंच आहेत. अजून बघायचंय, हे बघा कसं आहे, सगळं भरलंय बघा. नुसतं आता तुटून पडणार आहे आम्ही. तुम्ही पण या, सीझन संपायच्या आत मस्तपैकी एक आठवडा अजून राहील हा सीझन, आणि एका आठवड्यात लगेच दुसरा रानमेवा चालू होईल. आत्ता सध्या तरी हे डोंबलं आणि दुसरं म्हणजे तोरणं पिकायला चालूच झालेत. हवळं आता थोड्या वेळाने चालू होतील, म्हणजे बकुळचं फळ आहे ना ते सुद्धा प पिकायला सुरुवात होईलच.
काय आहे आहे कुठलं काढू आणि कुठलं नको रे आब्या.
काय तुला वाटेल?
नुसतं तुटून पडलंय.
वरचा किस्सा पण भरलायच वाटतं.
नाही,
आब्यान खिशातला लय रुमाल काढलाय, रुमालाच भरून घेतले, लगेच चालू झाले पोरगे. अरे पिशवी घेऊन यायचं असते येताना, तुला माहित नाही का?
थोड्या वेळानं आता थोड्या वेळानं टी शर्ट काढते वाटतं.
टी शर्ट नाही काढू शकत रे दादा.
अरे नक्की काढू कुठलं? ते काढू का?
हा, मुंबई पुणे तिकडून बघणारे आमचे कोयनावासियांच्या तोंडाला तर पाणी सुटेल. म्हणणार रे राव आम्ही गा मुंबईला आलोय आणि हे रानमेवा चालू झालाय. हो, त्यासाठी तुम्हाला गावाला यायला लागतंय. आणि मे महिन्यात तुम्ही म्हणणार गावाला यायचं आहे, तर हे मे महिन्यात काय हा सीझन नसतोय बरं का. तुम्हाला जर यायचं असेल तर आत्ता या, मस्तपैकी एखादी दुसरी सुट्टी टाका आणि या रानमेवाचा आनंद घ्यायला या. लय खतरनाक आहे. आणि या रानमेवाचं तुम्हाला विशेष सांगतो, हम्म, भारी आहे ना.
आऊ डोंबलं.
याची चव आहे ना ती थोडी आंबट तुरट अशी असते. काही आहेत ती खूप गोड पण असतात. याचा उपयोग तुम्हाला जर पित्ताचा जास्त त्रास होत असेल तर हे जर तुम्ही एक आठवडाभर जर खाल्लं तर पित्ताचा त्रास तुमचा पूर्णपणे कमी होतो असं माझ्या वाचनात आहे. डोंबल किंवा लास्ट टाइम मी एक व्हिडिओ पण बनवला होता डोंबलाची कढी, तो तुम्ही बघा. त्या टाईप जर तुम्ही कढी करून पिलीत तर तुम्हाला पित्ताचा त्राससुद्धा कमी होईल. इकडे वरच्या बाजूला आल्यानंतर हे बघा कोयनेचं बॅक वॉटर जे असं दिसतंय ना. माझा मित्र आहे प्रदीप, त्याचा फोन आलाय आणि आम्ही आता आलोय इकडे छान असं डोंबलं खायला. प्रदीप डोंबलं खायला आलोय बघ, डोंबलं खायला. अरे खतरनाक आहे, खतरनाक. तर छान अशी आमची डोंबलं तोरणं खाऊन झालेत आणि या कोयनेच्या सुंदर अशा जंगलातून फिरणं सुद्धा झा झालंय. त्याचबरोबर आता आम्हाला सुद्धा घरी जावं लागेल कारण अंधार होतोय आणि जंगलात अंधारात थांबणं हे आपल्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळं आम्ही आता निघालो परतीच्या प्रवासाला. सो व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आणि तुम्हाला जर ही डोंबलं तोरणं किंवा पुढे करवंद, जांभळं, आळू हे खायचं असेल तर नक्की कोयनेला या. कोयना खूप सुंदर आहे आणि या दिवसात सुद्धा तुम्हाला हा रानमेवा खायला मिळतोय, हे आमचं नशीब आहे. तर व्हिडिओ आता इथेच थांबवतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.